नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेरणी योग्य पाऊस कधी होणार तुमच्याकडे आणि कोणत्या विभागातल्या काय तारखा निघून येत आहे हे आपण पाहणार आहोत. सध्याच्या परिस्थितीत मान्सून दाखल झालेला आहे, पण त्यासोबत पाऊस नाही आहे आणि जो पाऊस होत आहे हा प्री मान्सूनचा आहे, हा असं माझं ठाम मत आहे, कारण त्यासोबत कोणत्याच समुद्रिक सिस्टम बनलेला नाही आहे. आणि भारतीय हवामानशास्त्र विभाग मान्सून दाखल झाला का सांगतो, तर त्यांचे वेगळे निकष आहे. तर सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांनो, आपल्याला कृषी विभाग हवामान अंदाज देत असते असं भारतीय हवामानशास्त्र विभागाचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कृषी विभागाकडून हवामान अंदाज घेतला पाहिजे असं मला वाटते. तर मान्सून कुठे दाखल झालेला आहे, तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिवच्या काही भागात, अशा भागात आणि विविध ठिकाणी अजून मान्सून दाखल झालेला आहे. आता पेरणीयोग्य पाऊस कुठे कधी होणार, तर मी सुरुवातीच्या टप्प्यात अगदी सुरुवातीला महिन्याच्या सांगितलं आहे की 17 तारखेच्या पुढे जे काय मुवमेंट होणार ते होणार, जे पेरण्या होणार ते 17 तारखेच्या पुढेच होणार. परंतु प्री मान्सून पाऊस ज्या ठिकाणी व्यवस्थित होत आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की 22 तारखेपर्यंत ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा शेतकऱ्यांनी तुमच्या ठिकाणी चांगला पाऊस झाला असेल तर तुम्ही स्वतःचे निर्णय पेरणीचे घेऊ शकता. बघा, कोरडवाहू शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही त्यांनी जर 17 तारखेच्या आधी निर्णय घेतले तर तुम्ही अगदी दुबार पेरणीला सामोरे जाणार, हे माझं म्हणणं आहे सध्याच्या परिस्थितीत. 10 तारखेच्या पुढे 12 तारखेपर्यंतच मी क्लिअर करणार की 17 तारखेच्या पुढचं पिक्चर काय राहणार आहे. 17 तारखेच्या पुढे आपल्याला विविध ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस सुरू होताना दिसत आहे. पाऊस कुठून सुरू होणार, तर पाऊस सुरू होणार हा नांदेड, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि अगदी शेवटच्या टप्प्यात उत्तर महाराष्ट्र. शेतकरी म्हणतात की मी उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलत नाही, तर बघा नाशिकमध्ये तरी थोडाफार चांगला पाऊस राहणार आहे, परंतु धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये अति भीषण परिस्थिती सध्याच्या परिस्थितीत आहे. तिथे फक्त प्री मान्सूनचा पाऊस एखादा झाला असेल बऱ्याचशा ठिकाणी, नाहीतर प्री मान्सूनचा सुद्धा पाऊस बऱ्याच ठिकाणी नाही. अहमदनगरची परिस्थिती बघा, तिथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय नाही, एप्रिलपासूनच पिण्याच्या पाण्याची सोय नाही, अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळे एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही दुबार पेरणीला सामोरे जावं असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आता प्री मान्सूनचा पाऊस कुठे चांगला होणार आहे, तर प्री मान्सूनचा पाऊस सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, धाराशिवचा बराचसा भाग, विशेष म्हणजे अवर्षणग्रस्त भागात, पर्जन्य छायाच्या भागात चांगला पाऊस होणार हे मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं, आजही सांगतो की पर्जन्य छायाच्या भागात प्री मान्सूनचा चांगला पाऊस होणार आहे, परंतु त्यानंतर पर्जन्य छायाच्या भागात अति पावसात कमतरता आपल्याला जाणवेल, हे सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर आता जे जिल्हे सांगितले पुढील काही गोष्टी लक्षात घ्या की पालघर, ठाणे, नाशिकचा जो पश्चिम भाग आहे या भागातही 18 तारखेपर्यंत आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात अहमदनगर, बीड, धाराशिवच्या बऱ्याचशा भागात, विशेष म्हणजे सोलापूरच्या सुद्धा भागात हा प्री मान्सूनचा पाऊस आपल्याला चांगला पाहायला मिळेल. लातूरचा निम्मे जो भाग आहे म्हणजे पश्चिम भाग आहे, इथे सुद्धा प्री मान्सूनचा पाऊस चांगला पाहायला मिळेल. तसेच याच प्री मान्सूनच्या 18 तारखेपर्यंतच्या पावसात आपल्याला यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो भाग आहे येथे चांगला पाऊस पाहायला मिळेल.
अमरावतीचा दक्षिण भाग, अकोल्याचा दक्षिण भागात, बुलढाण्याच्या दक्षिण भागात आपल्याला प्री मान्सूनचा ठीकठाक पाऊस पाहायला मिळेल. आणि ह्या तीन जिल्ह्याचा उल्लेख केला तर याच्या उत्तर भागात पाऊस राहणार नाही का? राहील, परंतु फार कमी. ठीक आहे. मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात अगदी पावसात आपल्याला कमतरता जाणवेल प्री मान्सूनच्या सुद्धा. आणि जो 18 तारखेपासून पाऊस चालू होणार आहे तो पाऊस विदर्भापासून चालू होणार आहे. पहिले पेरण्या विदर्भातल्या बऱ्याचशा भागातला होईल. वाशिम, जळगाव आणि बुलढाणा म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी सांगतो, इथे थोडा लेट होईल, परंतु लेट झालं तर चालेल, परंतु दुबार पेरणी जर झाले तर सचिन सर सांगतात की ते दुबार पेरणी जमत नाही, पहिलेच बियाणं वाया गेलेलं राहते, दुसऱ्यांदा उत्साहसुद्धा राहत नाही आणि त्या प्रमाणात उत्पन्नसुद्धा होत नाही, असं म्हणणं आहे तज्ज्ञांचं, शेती तज्ज्ञांचं. तर त्यामुळे दुबार पेरणी शक्यतो टाळा. उशीर झाला तर चालेल, जुलैच्या म्हणजे जूनच्या एंडिंगला, जुलैच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा आपल्या पेरण्या झाल्या तरी चालेल, परंतु आपल्याला 17 तारखेच्या पुढे जो शेड्यूल मी तुम्हाला देणार, बिलकुल डेट वाईज ब्रेकअप देणार मी तुम्हाला, कोणत्या जिल्ह्यात कधी पाऊस आणि कोणत्या जिल्ह्यात ह्या तारखेला पेरून टाका हे सुद्धा मी सांगणार, कारण ह्या गोष्टी मी पहिले सांगितलेल्या आहे, मी काही फोक मारत नाही आहे. आणि तुम्हाला प्रिव्हियस माझा अनुभव असेल की मी तारखा सांगतो, लोकांना विचारा, कमेंटसुद्धा करा, मी तारखा सांगतो, त्या त्या तारखेत लोक पेरतात आणि सक्सेस होतात. परंतु सध्याची परिस्थिती विचित्र आहे. विचित्र का बनलेली आहे? मागच्या वर्षी आपल्याला वेगळंच संकट म्हणजे वेगळ्याच माणसाला समोर जावं लागत होतं. यावर्षी भारतीय हवामानशास्त्र विभागाचा जो अंदाज येत आहे तर त्याच्यावरच आपल्याला फिरावं लागत आहे. मागच्या वर्षी मी बरेचसे व्हिडिओ जे बनवत होतो तर महाराष्ट्रात एक तज्ज्ञ आहे तर त्यांचा व्हिडिओ आला की आपल्याला व्हिडिओ बनवावा लागत होता. यावर्षी नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून जे दिसत आहे, दिसल्याबरोबर आपल्याला परत व्हिडिओ बनवावा लागत आहे. तर अशा काही परिस्थिती आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनो विचलित होऊ नका. त्रास थोडासा तुमचा वाढेल, परंतु आता प्री मान्सूनचा हा पाऊस आहे, हा पाऊस कुठे किती होणार हे मी तुम्हाला सांगितलं आहे, परत एकदा सांगतो, लक्षात द्या. 18 तारखेपर्यंत जो पाऊस होणार आहे तो सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुण्याचा दक्षिण भाग, रायगडचा दक्षिण भाग, धाराशिवच्या बऱ्याचशा भागात, बीडचा जो याचा भाग आहे, लगतचा भाग आहे म्हणजे अहमदनगरच्या किंवा सोलापूरच्या लगतचा जो भाग आहे, जसं धाराशिवच्या भूम, वाशी, पेरंडा ह्या लगतचा भाग आहे आणि अहमदनगरचा जो पश्चिम भाग आहे म्हणजे श्रीगोंदा विशेष म्हणजे इथे सुद्धा प्री मान्सूनचा आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळेल आणि विदर्भात प्री मान्सूनचा आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळेल 18 तारखेपर्यंत. जसं की गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावतीचा काही भाग म्हणजे अमरावतीचा दक्षिण भाग, अकोल्याचा दक्षिण भाग, बुलढाण्याचा दक्षिण भाग, वाशिममध्ये त्या प्रमाणात तर वाशिममध्ये त्या प्रमाणात ॲक्टिव्हिटी राहणार नाही. आता बघा, हिंगोली, परभणी, जालना, बीड, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर ह्या ठिकाणी सुद्धा कमी ॲक्टिव्हिटी राहील, परंतु संभाजीनगरमध्ये थोडा जास्त राहील यावेळेस. म्हणजे जालना, हिंगोली, परभणी, बीड ह्या कमी सुरुवातीचा जो काळ आहे तो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राबद्दल काय, तर उत्तर महाराष्ट्रात जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार. तर नाशिकची परिस्थिती वेगळी राहील, नंदुरबार, धुळे, जळगावची वेगळी राहील. आता येणाऱ्या काळात आपण ते सुद्धा व्हिडिओ वेळोवेळी देतच राहू. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी 22 तारखेच्या त्या तारखेपर्यंत पाणी जर उपलब्ध असेल तुमच्याकडे तर पेरणीचे निर्णय तुम्ही घ्या. पण पेरणीचे निर्णय तसे घेऊ नका, थोडा प्री मान्सूनचा पाऊस होऊ द्या पहिले, त्यानंतरच पेरणीचे निर्णय घ्या. अन्यथा 17 तारखेच्या पुढे पाऊस आहे मी तुम्हाला सांगत आहे. आणि त्याच्या तारखा कशा कशा राहील हे सुद्धा आता पुढील व्हिडिओमध्ये आपण बोलत राहू. धन्यवाद.